वाशीम–मालेगाव मार्गावर अज्ञात वाहनाची जोरदार धडक, एका बिबट्याचा मृत्यू तर दुसरा गंभीर जखमी. वाशीम–मालेगाव मुख्य मार्गावर गुरुवारी मध्यरात्री वन्यजीव प्रेमींना संताप आणणारी, हादरवून टाकणारी घटना घडली आहे. सततच्या वाहन वाहतुकीमुळे वाहन वाहतुकीसाठी ओळखल्या जाणाऱ्या या मार्गावर दोन बिबटे रस्ता ओलांडत असताना त्यांना अज्ञात वाहनाने जबर धडक दिली. धडकेची तीव्रता इतकी प्रचंड होती की एक बिबट जागीच ठार झालाय तर दुसरा बिबट गंभीर जखमी अवस्थेत तडफडत आढळून आलाय. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. मृत बिबट्याला ताब्यात घेऊन पंचनामा करण्यात आला तर जखमी बिबट्याला उपचारासाठी तातडीने वन्यजीव रुग्णालयात हलवण्यात आले आहे. दरम्यान ही बातमी समजताच सावरगाव बर्डे परिसरातील ग्रामस्थांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. रस्त्यावर पडलेल्या मृत बिबट आणि जखमी अवस्थेत आढळलेला दुसरा बिबट पाहण्यासाठी अनेक नागरिकांनी धाव घेतली. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून रात्रीच्या वेळी महामार्गावरून जाणाऱ्या वाहन चालकांनी सावधगिरी बाळगण्याची गरज अधोरेखित झाली आहे. वनविभाग पुढील तपास करीत आहे. प्रतिनिधी Ramakrishna Kokate, Risod, Washim, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.